नाम्या, तुला सकाळपासून मी उडाकतोय, मला तू भेटायला झालाय. घरात आणशील तो म्हणून मी तुझ्या घराकडे आलो तुला भेटायसाठी, पण गेटला कुलूप दिसतंय घराला पण. नाम्या, तुला लय मी उडाकला. नामा, नाम्या. नाम्या, तुझं मी ऐकलं असतं तरी माझ्यावर वेळ आली नसती बरं का. तुला लय सकाळपासून मी हुडकत होतो, कुठं नाही तिथं तुला मी हुडाकला नाम्या. अरे नाम्या, अ नाम्या, अरे नाम्या, कुठं आहेस कुणा ठाऊक लागा तुला सकाळ तर हुडाकतोय की. अ नाम्या, दगडूशेठ, मला तू लात मारून जरा खाली पाडलं. आयुष्यभर मी तुझी चाकरी केली आणि माझ्याच कर्माची मला फळ भोगायला लागली रे अण्णा.
नाम्या, मी तुझा आणि गावचा मी गुन्हेगार आहे. नाम्याला सकाळपासून उडाकला, नाम्या काय मला भेटला नाही. नाम्या, तुझे आणि माझ्या आता सरणावरच तू मला भेटशील, त्याच्या आधी तू मला भेटत नाही. ओगी तुझ्या नावानं चिठ्ठी ठेवतोय, टोपी ठेवतोय, काढून बघ. अरे त्या दगडूशेठनं दगडूशेठनं पैसे वाटले आणि दगडूशेठनं मी ऐकलं आणि आडव्या बाटलीला मी मतदान केलं नाही, उभ्या बाटलीला मतदान केलं आणि तीनशे रुपयासाठी मी लाचारपणा पत्करला. कुठल्या तोंडाला आता मी जाऊन काय सांगू गावाचं मरण. नाम्या, तुझ्याच राहणार, तुझ्याच झाडाला आता मी पात लावून घेणार.
अरे ढेऱ्या, मरतोस का काय? रडा काय झाले?
दगडूशेठ, दारूचा धंदा तेवढा बंद करा.
ए, कोणाला सांगतोस तू दारू धंदा बंद करा म्हणून?
अहो, दारूचा धंदा तेवढा बंद करा.
ढेऱ्या, आजपर्यंत कोणाच्या गावात हिंमत झाली नाही बोलायची मला दारू धंदा बंद करा म्हणून.
अहो दगडूशेठ, आपण केल्यानंच आपलं भूत आपल्या डोक्या बसलंय. दगडूशेठ, अहो माझी पोरगी नदीला देवाला गेली होती त्या वेळेला तुमच्या दारूच्या भट्टीवर का नाही बाहेर येणार लोक दारू प्याला, तिने माझ्या पुरीची रुपीची छडाछड काढली.
तुझे रुपये कशाला झक मारा गेलती काय नदी?
अहो
उद्यापासून जाऊ नको म्हणाव.
आजपर्यंत जे तुम्ही सांगितलं ते मी सगळं केलं बघा दगडूशेठ. तुम्ही जसं मला सांगितलं उभ्या बाटला मतदान करा, मी तसंच उभ्या बाटलीला मतदान केलं, पण दारूचा धंदा तेवढा बंद करा.
आणि तसाच बोलतोस काय?
मी तुमच्या पाया पडतो, पण दारूचा धंदा तेवढा बंद करा.
रोज वाट नाही कोय घालेन. जीव नको झालाय हा.
आयला ओके, नाम्याच्या ऊसाकडून पण जायला मला कस तरी लाज वाटायला लागली.
वाटणार की आता लाज? अरे तुम्ही गुणच तशी होत आहे ते जग जायला सरपंच आला आणि तुला सुट्टी नाही बघा. तुमचं बघा कसं आहे.
अरे काय आता सांगू तुला मी, काय मलाच कळेना काय. अरे अरे डेरे का काय तू? अरे फास लावायला लागले ती, चल लवकर.
होईल का? अरे अरे डेरे आहे.
ए डेरे, ए डेरे अण्णा, ए, ए, काढा दे.
अहो ते काढा,
ए काय करायला लागलाय तुम्ही? खाली उतरा,
बसा खाली.
खाली बसा.
ते याड लागले का अण्णा?
ए डेरे अण्णा, अहो काय अक्कल बिक्कल का नाही तुम्ही? काय करायला लागलाय हा?
जीव द्या लागलोय मी.
हो अण्णा, मरून भागली का सगळी?
अहो त्याचा रुपीचा आणि त्या दिप्याचा काय विचार केला का नाही हा?
नाम्याचं ऐकलं असतं तर आधी वेळ माझ्या मागे नसती.
अहो पण अण्णा नक्की काय झालंय? कशाला फास लावून घेत होता तुम्ही?
अहो, काल रुपी देऊन नदीला प्यायला गेली नदीवर, तिथं दगडूशेठच्या पट्टीवर बाहेरची लोक दारू प्यायला आली आणि तिने माझ्या रुपीची छेडाछेड काढली.
काय छेडाछेड काढली?
छेडाछेड?
हो, छेडाछेड काढली. आता मी कुठल्या तोंडाने मी नाम्याकडे जाऊन त्याला कसं मी तोंड जाऊ?
आता माझं पण तीच झालंय, मी पण आता कुठल्या तोंडाने जाऊ मलाच काय कळेना.
हो अण्णा, असं बारक्या पोरागत रडत बसू नका, ही शोभत नाही तुम्हाला. हो अण्णा, असं रडत बसू नका, ही तुम्हाला शोभत नाही. उभ्या बाटलीला मतदान करताना तुम्हाला कळलं नाही का?
होय मग नाम्याला मत दिलं असतं का नाही व्यवस्थित झालं असतं. मग काय तर नाम्याला मत दिलं असतं तरी असलं काय घडलं नसतं.
ए गाबड्या, तू तर गबस, तुझ्यामुळं तर झालंय सगळं. लगा त्या दगड्यामुळं गावातल्या आया बहिणींच्या नदीवर जाय सुद्धा अपघात झाल्या.
आईला मलाच काय कळेना, नाम्याचं ऐकाय पाहिजे होतं.
अण्णा गबस आता.
अण्णा आपण आता नाम्याकडे जाऊया.
होय होय, चला चला, उठा उठा, रडू नका, चला चला.
उठा तुम्ही, आपण नाम्याकडे जाऊया. आपण नाम्याकडे जाऊ. हा बर ठीक आहे. अण्णा नाम्याकडे जाऊ आपण आणि काय मार्ग काढल ते बघूया आपण आता. चल आता जुल्या.
चला, रडू नका.
आता तो काय म्हणतोय मलाच माहित नाही, आता ऐकून घ्यायला लागते. चला आता काय होईल ती होईल.
ए सुक्या, अरे ती का वरडायला लागली?
ए जा बाबा जा, तू जा जा, बघतो माझी मी.
ह्यो का रडायला लागलाय?
हा अरे आता काय सांगू सरपंच, ही गेलत बाबा फास लावायला.
ह्यो का रडायला लागलाय? हा फास लावायला?
होय
अरे काय रा बाईक रडायला लागलाय मुळू मुळू, कशा फास लावाय गेल तर?
काय सरपंच सांगू तुम्हाला, कुठल्या तोंडानं सांगू मी?
लगा जरा गड्यागत राहा की गड्यागत, बाई न होस फास लावायला जायला गेला, फास लावून घ्यायला. हा
अहो नदीला माझी पोरगी गेली होती कपडे द्यायला रुपी, तिची बाहेर नाही येणारी दगडूशेठच्या भट्टीवर दहा रुपयाला येणाऱ्या लोकांनी छडाछड काढली.
हा तुला पण तसंच पाहिजे की, कर की त्या दगडूचा प्रचार आणि दगडूला उभी बाटलीला मदत करतोय, कर की. कसं त्यानं केलं आता बरं सुक्या.
त्यांना आम्ही ऐकलं असतं तर चांगलं झालं असतं, हे दिवस मला आले नसतं.
मग काय.
आईला आम्ही पण नाम्याचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं लगा. पण आता तुला अक्कल आली ना चांगली?
आले आले आता मला का नाही मी कळून चुकलं सरपंच.
हा हा तुला तसंच पाहिजे, अद्दल घडल्याशिवाय कळत नाही.
बर
सुक्या जा घेऊन.
ए कुठे जा घेऊन? ए आपल्याला नाम्याकडे जायचं आहे.
ए बाबा नाही म्हण काय आपण येत नाही बाबा, ते नाम्या तिथं गेलो पायताना हाणल
अरे काय इलाज नाही, आपल्याला नाम्याकडे गेलं पाहिजे बाबा याला घेऊन.
असं म्हणतो.
मग काय.
अरे राहू दे सुक्या, मी येत नाही.
ए नाही नाही सरपंच तुम्ही आलं पाहिजे झाला.
आईला ते आता त्या नाम्याचं जोड कधीतरी खायचं आहे, ते आज खाल्लं काय आणि उद्या खाल्लं काय, आजच खाऊन टाकू.
उद्या खाल्लं काय मग तीच म्हणतो या. चल
चल बाबा गाडी तर लाव गाडी.
मला मला पण त्या नाम्याची माफी मागायची आहे.
बर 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 साईडला तर लावतो की एका साईडला.
ए गाडीतच असू दे आता, काय करताय मग? हा साईडला लावा, येऊ लगेच जाऊ.
जाऊ बाबा आता हे काय डेरे लागा, आता काय कळ ना मला.
लॉक करा चांगली.
लॉक करतो की. चल बाबा लगा अक्कल नसला का फास लावाय निघाला आणि काय सांग सुक्या.
होय. ए नाम्या, ए नाम्या,
अरे कुठे गेला ह्यो नाम्या?
आईला
अरे का ना रे त्या नामा कुठे दिसला का तुला?
अरे तू बोलत नको रे माझ्या बरोबर. हा तुझी लायकी नाही माझ्याबरोबर बोलायचे. त्या एवढे ते एकटा नामदेव सगळ्या गावासाठी करत होता, त्याला तुम्ही पाडलं तोंड कसे कळत नाही का तुम्हाला? अरे तू रे सुक्या, तुला तर त्याने तोंडचा घास काढून दिला आणि बाडक्या पोरासारखा सांभाळला की रे. तू का त्यावरती उलटलाच म्हणतो मी. आणि अरे तू का रडतं रे? हा काय झालंय ते रडायला त्याला?
त्याचं लय मोठं रामायण सांगतो तुला परत.
ठीक आहे ठीक आहे, जावा, नका थांबू माझ्या पुढे. चला, तुमची लायकी नाही माझ्यापुढे थांबायची, चला.
सुक्या चल बाबा.
या. ए नाम्या, ए थांब थांब, ए ए टिंग्या इकडे इकडे, ए बस जरा शांत हा इकडे.
काय झालं रे?
अरे नाम्याला कुठे बघितलंस का?
अरे ती दोघं ती दोघं बसलेत पाण्याच्या टाकीवर, लैला मजनू.
कोण कोण र?
अरे ती गंगी आणि नाम्या दादा.
हम्म गंगे आहे म्हणलं तर आता काय पायतानाच गॅस काढणार आपलं.
आईला, बरं आता असू दे बाबा.
अरे न ग बाबा, ते माहित आहे ना गंगे आहे म्हणलं बाबा अजून जोर पडेल त्या नाम्याला.
अरे असू दे, आता गेलंच पाहिजे आपल्याला, बघतोयस का नाही आता?
ते नव यासनी काय झालंय रडाला?
झालंय बाबा काय तर काय सांगू तुला आता, जातो आम्ही.
आता तरी बाबा काहीतरी सर माग आता तू हे जर डोक्याला ताप लागा आमचा झाला या. चल त्या नाम्यापाशी नेऊन आपटू, बघू काय म्हणतोय आता. पायताना हाणणार जायतो आणि ती गंगी पण.